राहुल गांधींनी सचिवांची जात तपासण्याचा आरोप असतानाच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी ओबीसींसाठी स्वतंत्र मंत्रालय, वसतिगृहे आणि शिष्यवृत्ती योजना सुरू केली. ओबीसींच्या विकासासाठीच्या या ठोस निर्णयाने ठाकरे पवारांच्या राजकारणावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. राहुल गांधींनी सचिवांची जात तपासून ओबीसींच्या राजकारणात संशय निर्माण केला असतानाच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी ओबीसींसाठी ऐतिहासिक निर्णय घेतले आहेत. फडणवीसांनी स्वतंत्र ओबीसी मंत्रालयाची स्थापना केली असून ग्रामीण भागातील ओबीसी विद्यार्थ्यांसाठी वसतिगृहे आणि परदेशी शिक्षणासाठी विशेष शिष्यवृत्ती योजना देखील सुरू केली आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या निधीतून चालणाऱ्या या योजनेमुळे ओबीसी समाजाला प्रगतीची संधी मिळाली आहे. फडणवीसांच्या या निर्णयाने महाराष्ट्रातील ओबीसी वर्गात त्यांच्या नेतृत्वाबद्दल आदर निर्माण झाला आहे. तर दुसरीकडे ठाकरे पवार यांनी ओबीसींवर केवळ राजकीय गणिते लढवली असल्याचा आरोप केला आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षण आंदोलनाचा चुकीचा वापर करून ठाकरे पवार यांनी ओबीसी वर्गामध्ये अस्थिरता निर्माण करण्याचा प्रयत्न केला, परंतु फडणवीसांच्या ठोस धोरणामुळे ही योजना फसली. फडणवीसांच्या ओबीसी प्रेमामुळे महाराष्ट्रातील ओबीसी वर्ग त्यांच्याबरोबर ठाम उभा राहिला आहे. वीस नोव्हेंबरच्या निवडणुकीत फडणवीसांच्या नेतृत्वाची ताकद सिद्ध होणार आहे, हे याचेच संकेत आहेत.